नमस्कार, Sugran surekha ह्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत असे वांग्याचे भरीत. इथे मी हिरवेगार भरताची वांगी घेतली आहे. आता तेल लावून घ्यायचे आहे आणि सुरीने चिरा पाडून घ्यायच्या. तेल लावल्यामुळे चिरा पाडल्यामुळे वांगी आतपर्यंत छान भाजले जातात. इथे गॅसवर मी वांगी भाजून घेत आहे. अशा प्रकारे वांगी भाजून झाल्यावर वांग्यांना पाच मिनिटे झाकून ठेवायचे आहे. झाकल्यामुळे वांग्यांची जी साल आहे ती लवकर निघते. एकीकडे तव्यावर मिरची थोडेसे तेल टाकून भाजून घ्यायची. थोडीशी भाजल्यानंतर त्यात लसूण परतून घ्यायचे. मिक्सरमध्ये याचा ठेचा बनवून घ्यायचा. वांगी आता इथे गार झालेली आहे. फोक या चमच्याच्या साहाय्याने मी साल काढत आहे, कारण ह्या चमच्याने साल लवकर निघतात. साल काढल्यानंतर देठ काढून घ्यायचे आणि थोडेसे कट करून घ्यायचे आणि याला स्मॅश करून घ्यायचे. अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे. वांगी इथे स्मॅश करून झालेले आहे. कढईत तीन चमचे तेल घेतले आहे. त्यात एक चमचा जिरे टाकायचे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे चांगले खरपूस रंग येईपर्यंत तळायचे. शेंगदाणे लालसर झाल्यानंतर एक चमचा खोबऱ्याचा किस टाकायचा. नंतर ठेचा टाकून घ्यायचा, तो चांगला परतून घ्यायचा. नंतर अर्धी वाटी कांद्याची पात टाकायची, ती दोन तीन मिनिटे परतून घ्यायची. आता आपण स्मॅश केलेली वांगी टाकायचे, परतून घ्यायचे आहे. भरीत तेलामध्ये छान मिक्स करायचे आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. तेल थोडं भरतासाठी जास्त घ्यायचे आहे, त्यामुळे भरीत कोरडं पडत नाही. भरीत छान व लुसलुशीत तयार होतं. आणि मिक्स केल्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचे आहे. भरीत इथे आपले तयार झालेले आहे. त्यात कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी छान लुसलुशीत मऊ असं मस्त असं भरीत तयार झालेलं आहे. मस्तपैकी गरमागरम भरीत तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.